नमस्कार मित्रांनो, आज सुंदर शब्दामध्ये वारकरी भक्तिगीत ऐकायला मिळणार आहे, तर ऐका. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. संसारीची माया सारे विसरून आले, पंढरीच्या ओढीने चालती पाऊले. संसाराची माया सारे विसरून आले, पंढरीच्या ओढीने चालती पाऊले. मुखी हरिपाठ डोईवरी ज्ञानेश्वरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. मुखी हरिपाठ डोई ज्ञानेश्वरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. दुःख हरपले देवाची ही दारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी.